इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे.
इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे.
इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे.
इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे.
इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे.
इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे.
इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे. इतर लोकांच्या चुकांमुळे चिडचिड, संताप आणि मनस्ताप करून घ्यायचा आता मला कंटाळा आलेला आहे. मी आता शांत आहे. माझं आयुष्य शांत आणि आनंदात जगत आहे.